नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठ्या संख्येने पदांसाठी निघालेली भरतीची माहिती पाहणार आहोत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. पदाचे नाव गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्ग. नामनिर्देशनाने भरावयाच्या पदांची संख्या: शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सत्तावन्न पदे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय तीनशे पदे. रिक्त पदांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर, पदाचे नाव चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, रिक्त पदांची संख्या तीस, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. आया, रिक्त पदांची संख्या दोन, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. माळी, रिक्त पदांची संख्या सात, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. प्रयोगशाळा परिचर, रिक्त पदांची संख्या अठरा, वेतन श्रेणी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, पदाचे नाव चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, रिक्त पदांची संख्या दोनशे पंच्याऐंशी, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. दाया, रिक्त पदांची संख्या एक, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. बॉयलर चालक, रिक्त पदांची संख्या एक, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. पानक्या, रिक्त पदांची संख्या एक, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. ड्रेसर, रिक्त पदांची संख्या दोन, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. माळी, रिक्त पदांची संख्या चार, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. नाभिक, रिक्त पदांची संख्या सहा, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. सदर जाहिरात W W W dot G M C Aurangabad dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. महत्त्वाच्या तारखा: ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी पाच जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस. परीक्षेचा दिनांक व कालावधी W W W dot G M C Aurangabad dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेशपत्राद्वारे कळवण्यात येईल. परीक्षा शुल्क: खुल्या प्रवर्गासाठी रुपये हजार, राखीव प्रवर्गासाठी रुपये नऊशे, माजी सैनिकांसाठी निशुल्क. मित्रांनो, जे देखील जे पात्र उमेदवार आहेत त्यांनी ही संधी दवडू नका. लवकरात लवकर अर्ज करा. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.